Better Half Chi Love Story हा मूवी थिएटर्समध्ये रिलीज झालेला आहे बघा आणि हा मूवी मी बघितलेला आहे. तर कसा आहे हा मूवी तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर नक्की हा व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत पहा. Better Half आपण कुणाला म्हणतो? दोन नवरा बायको ज्यांचं लग्न झालेलं आहे, जे एकमेकावरती प्रेम करतात, अशा ज अशा दोघांना आपण Better Half म्हणतो. त्यामुळेच या मूवीचं नाव Better Half Chi Love Story असं ठेवण्यात आलेलं आहे. गोष्ट आहे बघा दोन एका जोडप्याची, एक नवरा आणि एक बायको, प्लेड बाय सुबोध भावे आणि रिंकू राजगुरू. हे दोघं जण जे आहेत त्या दोघांचं नवीनच लग्न होतं. चांगलं लग्न जे आहे चांगल्या प्रकारे चालू असतं, परंतु रिंकू राजगुरू जे आहे आपण म्हणतो ना ते थोडंफार असं सस्पिशियस, कसं म्हणता येईल त्याला की शक घेणारी मुलगी, तशा प्रकारे जे आहे सुबोध भावेवरती शक घेत असते लग्नानंतर, म्हणजे कुठं काही चालू आहे का, या दुसऱ्यावरती कोणावरती प्रेम करतो का, अशा प्रकारची गोष्टी ज्या त्याच्याविषयी चालू असतात. आणि तिला परत त्याचा मित्र जो आहे जे की प्लेड बाय अनिकेत विश्वासराव आहे, त्यांचे जे आहे त्याच्यावरतीही राग असतो. तिला असं वाटतं की सुबोध भावे जे आहेत, जे त्यांचे बॉस आहे, बॉसचं पात्र साकारलेलं आहे बघा प्रार्थना बेहेरे यांनी, तर तिच्यावरती म्हणजे याचं काही चालू आहे काही की लफडं, अशा टाईपची या चित्रपटाची स्टोरी आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत रिंकू राजगुरूंना फक्त वाटत असतात. आणि एका दिवशी अचानक काय होतं की सुबोध भावे आणि रिंकू राजगुरू यांचं भांडण चालू असतं आणि भांडण चालू असता असताच रिंकू राजगुरूचा जे आहे ॲक्सिडेंटली अचानक जे आहे ते मृत्यू होऊन जातो. मृत्यू झाल्यानंतरही काय होतं मग की त्यांची जी आत्मा आहे रिंकू राजगुरूची ती सुबोध भावे यांच्या शरीरामध्ये जाते आणि शरीरामध्ये गेल्यानंतर ती जी आहे परत आणखी त्रास द्यायला लागते कोणाला, सुबोध भावे यांना. पण सुबोध भावे जे आहेत मग ही मेल्यानंतर, रिंकू राजगुरू मेल्यानंतर तिला प्रेम होतं, मग नंतर कोणावरती तर प्रार्थना बेहरे प्रार्थना बेहेरेवरती, मोनिक मोना काहीतरी नाव आहे वाटतं, त्यांच्यावरती प्रेम होतं. आणि नंतर मग काय होतं काय नाही या चित्रपटाची म्हणजे ते दाखवण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्ही समजू शकता की काय स्टोरी आहे, कशी स्टोरी आहे समजू समजू शकता. हा मूवी जो आहे बघा या पूर्ण चित्रपटाला एकच गोष्ट वाचून ठेवते, ते म्हणजे की थोडीफार बेटर ॲक्टिंग जे आहे ॲक्टर्सनी केलेले आहे. सुबोध भावे असेल, रिंकू राजगुरू असेल किंवा प्रार्थना बेहेरे आणि अनिकेत विश्वासराव यांनी थोडीफार बेटर चांगली ॲक्टिंग केलेली आहे. हीच गोष्ट या चित्रपटाला फक्त वाचून ठेवते आणि त्याच्या बळावरतीच हा चित्रपट जो आहे कुठंतरी मी म्हणाल जाणून न बुजून एखाद्या वेळेस तरी बघितल्या जाऊ शकतो. बाकी मेन फ्लॉप या चित्रपटाची गोष्ट ती अशी बघा की मेन जी जोडी दाखवलेली आहे रिंकू राजगुरू आणि सुबोध भावे ती कशीच आपल्याला रुपेरी पडद्यावरती साधीशी दिसत नाही. दोघांमधला एज गॅप सहसा ओळखूनच येतो आणि दिसूनही येतो, त्यामुळे ही जोडी कधीच खरंच चांगली दिसत नाही बघा याच्यावरती. बाकी स्क्रीन प्ले आहे, जे स्टोरी लिहिलेली आहे त्याच्यामध्ये कधीच कन्व्हिक्शन नाही बघा. आणि परत जे डायरेक्शन आहे आणि ते सगळं अनएक्सपेक्टेड, म्हणजे स्क्रिप्ट जे आहे कुठेतरी घोळ खाल्ला स्क्रिप्टना असं मी म्हणाल. आणि म्युझिकही तेवढ्या काही मला लेवलवरती काहीच आवडलं नाही बघा. त्यामुळे ओव्हरऑल हा मूवी बघण्याजोगा तर नाही बघा. एक वेळेस फक्त मी म्हणाल हुकून चुकून तुमच्याजवळ टाईम असला तुम्ही भेट देऊ शकता, परंतु जे खरं आहे ते खरं आहे बघा. आणि मी या चित्रपटाला देणार बघा पाचपैकी दोन स्टार, ते पण फक्त ॲक्टर्समुळं. नक्की तुमचं मतही मला या चित्रपटाबद्दल कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.